श्री स्वामी समर्थ. झोपेत असताना व्यक्ती आपल्या अवचेतन मनामध्ये काही गोष्टी स्वप्नाच्या रूपात पाहतो. कधीकधी ही स्वप्ने चांगली असतात तर कधी ती स्वप्न खूप भयानक आणि वाईटही असतात. शास्त्रानुसार प्रत्येक स्वप्न व्यक्तीला येणाऱ्या भविष्याचे संकेत देत असतात. तर काही स्वप्ने आपल्याला आठवतात आणि काही स्वप्ने आपण लगेच विसरूनही जातो. स्वप्नात काय दिसू शकेल हे समजणे माणसाच्या सामर्थ्यात नाही. आपल्याला स्वप्नात जळणारा किंवा विझलेला दिवा पाहण्याचा अर्थ आणि काय याचे संकेत आहेत ते जाणून घेऊया. स्वप्नामध्ये विझलेला दिवा पाहणे. ज्याप्रमाणे स्वप्नात जळणारा दिवा दिसणे हे शुभ लक्षण आहे, त्याचप्रमाणे स्वप्नात विझलेला दिवा दिसला तर ते अशुभ स्वप्न मानले जाते. तुमची इच्छाशक्ती कमकुवत होत असल्याचे ते संकेत आहे. यामुळे तुम्ही एखादे काम करताना मेहनत घेतली तर त्या कामात तुम्हाला तुमच्या मेहनतीनुसार फळ मिळणार नाही. तसेच तुमच्या स्वप्नातील विझलेला दिवा सूचित करतो की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता त्यामध्ये तुम्हाला अपयशाला सामोरे जावे लागणार आहे. याशिवाय ते स्वप्न खराब आरोग्याचे संकेत देणारे असू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती व परिवारावरती राहो ही स्वामीचरणी प्रार्थना.